दस से लेकर तेरह जनवरी तक इस कार्यक्रम को आगे लेके जाएंगे। वापस हमारे पांचों मंच पर अनेक अनेक दिग्गज कलाकार, अपकमिंग कलाकार, आर्टिस्ट सभी परफॉर्म करने जा रहे हैं। बगैर ज़्यादा समय लिए मैं हमारे संस्कृति आर्ट फेस्टिवल के सेक्रेटरी मनोज पिल्लई से कहूँगी कि इस कार्यक्रम के बारे में थोड़ा सा इंट्रोडक्शन देकर हमारे फाउंडर चेयरमैन प्रताप जी सरनाइक से आगे इस कड़ी को ले जाने के लिए।
सारे मीडिया के पदाधिकारी भाइयों बहनों, मंच पे उपस्थित हमारे चेयरमैन श्री प्रताप सरनाइक जी, हमारे एडवाइज़र राजन बांदलकर साहब, जॉन मैथ्यू साहब, वाइस चेयरमैन अरुण कुमार सुवर्ण जी, जॉइंट सेक्रेटरी सुमन विजयकर और सारे मेरे कमेटी मेंबर, इस फेस्टिवल को सफल करने में जिन्होंने छः सात महीने से कड़ी मेहनत और लगन से आज आपके सामने संस्कृति आर्ट फेस्टिवल दो हज़ार पच्चीस में कहना चाहता हूं कि इस फेस्टिवल की शुरुआत होगी दस तारीख को साढ़े पाँच बजे उपवन लेक के पाथ पे एक कार्निवल से शुरुआत होगी, एक शोभा यात्रा, जिनमें हमारे चेयरमैन श्री प्रताप सरनाइक साहब का विजन है कि ये बल्कि अपने पूरे सिटी का फेस्टिवल है, सिटी जुड़ना चाहिए। तो इस साल सारे एनजीओज, इस शहर के सारे एनजीओज, सारे कम्युनिटी और सारे सोसाइटी मेंबर, इस साल सारे सोसाइटी हमको हमारे साथ जुड़ जुड़ने वाले हैं इस फेस्टिवल में, इस शोभा यात्रा में। इस साल का हमारा थीम है, जैसे कि भारत देश सेवेंटी फिफ्थ रिपब्लिक डे मना रहा है जनवरी में, तो उसी थीम के आधार पे हमने भी इस फेस्टिवल को के रूपरेखा का रंग दिया है। इस फेस्टिवल में हर साल की तरफ काफ़ी सारे पद्मश्री और अवार्ड विनर आर्टिस्ट परफॉर्म कर रहे हैं। इस दस तारीख को ही हमारे पहला स्टेज के ओपनिंग होगा पद्मश्री विदुषी शोभा मुदगल मैडम, उनके हाथ से स्टेज का उद्घाटन होगा। वैसे ही शाम को सारे दिग्गज आर्टिस्ट है, अभिजीत भट्टाचार्य जी, संजू, ग्यारह तारीख को अभिजीत भट्टाचार्य जी और बारह तारीख को संजू राठौड़ और तेरह तारीख को मिका सिंह, ये सारे मेन स्टेज में कलाकार होंगे। और वैसे ही सवेरे तरंग स्टेज पे विदुषी आरती अंक, अंकलेकर टिकेकर, इनका गायन होगा। वैसे ही संडे को पंडित रजनीश मिश्रा, उनका गायन गायन होगा। वैसे ही पद्मश्री पद्मश्री शाहिद परवेज जो सितार वादन है, वो भी इसी मंच पे दिखाई देंगे शाम के वक्त। वैसे ही हमारे मुद्रा स्टेज पे भी पद्मश्री सुहाना नारायण, और इस साल हमारे यहाँ एक यू एस से भी आर्टिस्ट हमारे मुद्रा स्टेज पे परफॉर्म करने वाले संजीव भट्टाचार्य जी, और सारे दिग्गज कलाकार भी मुद्रा स्टेज पे इस साल परफॉर्म करने वाले हैं। वैसे ही हमने यूथ के लिए एक स्टेज बना है, बीट्रिट स्टेज, जिसपे स्टैंड अप कॉमेडी, जो फेमस स्टैंड अप कॉमेडी है बड़ीपा, उनके सारे कलाकार आपको इस बीट्रिट स्टेज पे दिखेंगे। उसी तरह जेंट्स रैपर तो आपने काफी देखा होगा, woman rapper, woman rap song जाने वाले वुमन रैपर, वो भी इस स्टेज पे, बीट्रिट स्टेज पे आपको दिखेंगे। और और मुद्रा स्टेज की खास बात है इस साल की तेरह तारीख को मुद्रा स्टेज पे ओनली मेल परफॉर्मेंस होगा। इस डांस में भी मेल परफॉर्मेंस क्लासिकल डांस में काफी कम होता है, लेकिन इस साल तेरह तारीख को एक स्पेशली मेल परफॉर्मेंस मुद्रा स्टेज पे होगा। वैसे ही फेमस लावणी कलाकार मिस्टर आनंद साटम, वो विरासत स्टेज पे लावणी परफॉर्म करेंगे। इसके अलावा आर्ट गैलरी, अब masters painting, art installation, sculptures और।
अनेक दिग्गज कलाकारांना या उपवनच्या मंचावर घेऊन येण्याची एक किमया आमच्या ह्या मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्या आमचे जे कमिटी मेंबर आहेत त्यांनी केलेली आहे. प्रताप सरनाईक एकटा काही करू शकत नाही, परंतु प्रताप सरनाईकांबरोबर ही जी कमिटी आहे ती कमिटी जर या ठिकाणी नसती तर मला असं वाटतं हा फेस्टिवल किती आम्ही मदत केली असती, आर्थिक सहकार्य केलं असतं तरी चालू श्रेय जे आहे हे आमच्या या कमिटी मेंबरचं आहे. आणि मला एक गोष्ट अभिमानानं प्रत्येक वेळेस निदर्शनास आणायची असते की एक फेस्टिवल संपला की आम्ही दुसऱ्या फेस्टिवलची वाट बघत असतो आणि त्या दुसऱ्या फेस्टिवल कसा सक्सेस करायचा आणि त्या ठिकाणी कोण कोण कलाकार आणायचे आणि त्याचबरोबर त्या फेस्टिवलची पार्श्वभूमी काय असावी हे आमचा प्रत्येक जण विचार करत असतो. त्यासाठी त्या बैठका होत असतात. आज जरी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स असेल तरी या आमच्या बैठकी दोन महिन्यापूर्वीपासून चालू आहे. मला आठवत आहे की इलेक्शनच्या काळामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आणि आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा या बैठका आमच्या झाल्या आणि प्रत्येक बैठकीला आम्ही आमच्या सूचना देत होतो. त्यामुळे निवडणूक असू या काही असू दे, फेस्टिवल आपला सक्सेस कसा होईल यासाठी प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून
या वर्षी सुद्धा संस्कृती आर्ट फेस्टिवल दिनांक दहा, अकरा, बारा आणि तेरा जानेवारी रोजी उपवनच्या अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये आम्ही साजरा करतोय आणि प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते दहा तारखेला सायंकाळी पाच वाजता याचं उद्घाटन केलं जाईल आणि चार दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये लाखो ठाणेकरच नव्हे तर महाराष्ट्रातले विविध ठिकाणावरून येणारे लोक सहभागी होत असतात आणि अतिशय दिग्गज कलाकार आहे, पद्मश्री, पद्मविभूषण या कलावंतांबरोबर सकाळी सहा वाजल्यापासून तुम्हाला ती मैफिल रंगताना दिसणार आहे. प्रामुख्यानं अकरा, बारा आणि तेरा रोजी सायंकाळी अभिजित भट्टाचार्य, त्याचबरोबर संजीव राठोड आणि मिका सिंग यांची अदाकारी सुद्धा मुख्य स्टेजवर होणार आहे. विविध स्टेजवर अनेक नामवंत कलाकारांचा परफॉर्मन्स होत असताना लहान मुलांसाठी विवि-, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, त्याप्रमाणे कार्यशाळा अशा सुद्धा आयोजित केलेल्या आहे. विविध प्रकारची चांगले साहित्य या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. विकत घेणाऱ्या पेंटिंगचं आम्ही एक्झिबिशन त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि दरवर्षी वेगवेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. प्रामुख्याने आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि ह्या ठाण्यामध्ये देशातले विविध राज्यातली लोक ज्या गुणागोविंदानं राहतात ती एक थीम घेऊन आम्ही लोकांच्या पुढे ह्यावर्षी आमचा फेस्टिवलचा जो आयोजन आहे तो सादर करीत आहोत आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की लाखो लोकांची गर्दीची दरवर्षी असते तशीच गर्दी ह्या वर्षी सुद्धा या फेस्टिवलला होणार आहे. त्यामुळे मनोरंजनासाठी आणि विविध उपक्रम एक ठाणेकरांना मिळणार असल्यानं ह्या फेस्टिवलमध्ये आवर्जून सगळेजण हजेरी लावत असतात. ह्या का मुख्यमंत्र्यांना आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा आम्ही आमंत्रण देणार आहोत आणि दरवर्षीप्रमाणे निश्चितपणे ही मंडळी सुद्धा या ठिकाणी येतील. विविध क्षेत्रातील मान्यवर आम्ही या ठिकाणी आमंत्रण त्यांना देणार आहोत, ते सुद्धा येतील. आणि त्याचबरोबर शिवगौरव पुरस्कार जो आहे तो शिवगौरव पुरस्कार सुद्धा फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केला जाईल. मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून रोज चित्र दूरवाहिन्या ज्या आहेत त्यामध्ये नाव माझं ऐकतोय, त्याचबरोबर विविध वृत्तपत्रांमध्ये पण नावं येत आहेत.
चौथी टर्म आहे.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता तब्बल दोन हजार चोवीस साली तर जनतेनं मला या कोकणातून सर्वाधिक जे आहे ते मतदान केलेलं आहे, म्हणजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतदान मिळाले आणि एक लाख आठ हजारापेक्षा जास्त मताधिक्य लोकांनी मला दिलेलं आहे. दोन महापालिका माझ्या क्षेत्रात येत असताना सुद्धा प्रत्येक वेळेस लोकांनी जास्तीत जास्त प्रेम मतरूपी देण्याचा प्रयत्न मला केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. मला खात्री आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे ठाणेकर आहे. गेल्या वेळी जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा आम्हालाही असं वाटत होतं की आम्ही मुख्यमंत्रीच आहोत, अशा आविर्भावामध्ये आम्ही वावरत होतो आणि तशा पद्धतीची कामं या शहरासाठी आम्ही करत होतो. ह्याही वेळेस निश्चितपणे जो काही मंत्रिमंडळाचा विस्तार आहे तो विस्तार लवकरच केला जाईल आणि एकनाथ शिंदे साहेब देणारे आहेत, तुम्ही सगळेजण ओळखतात. योग्य वेळी कोणाला काय द्यायचं हे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे माहीत आहे, त्यांना काय कोणी सांगायची गरज नाही. त्यामुळे निश्चितपणे माझा विचार करतो करून ते भविष्यामध्ये योग्य ती जबाबदारी माझ्यावर देतील आणि फक्त ठाण्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार करण्यासाठी पुढील पाच वर्षात काहीतरी जबाबदारी माझ्या अंगावर ते देतील याची मला खात्री आहे.
सर, सोळा तारखेला अधिवेशन आहे, नागपूर अधिवेशन आहे. याच्या आधी मंत्रिमंडळ विस्तार होणं गरजेचं आहे. साधारण कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे?
जाहीर केलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की अधिवेशनापूर्वी हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, कारण शेवटी तीन मंत्र्यांनीच शपथ घेतलेली आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि पाच एक आठवड्याचं हे अधिवेशन आहे, पाच दिवस चालणार आहे. त्यामुळे अधिवेशन काळामध्ये विविध समस्या आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं घेणारे अनेक पावलं आणि त्याचबरोबर अनेक सदस्यांचे जी प्रश्न आहेत त्या अधिवेशनात जे मांडले जातील, प्रश्नोत्तराचा तास जरी नसेल किंवा लक्षवेधी सूचना जरी नसतील तरी अनेक प्रश्न सदस्य उपस्थित करत असतात. त्यामुळे त्यांच्या प्रश्नांना उत्तरं सगळ्या मंत्र्यांनी देणं गरजेचं असतं. त्यामुळे मला खात्री आहे की जसं मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की सोळा ज्या डिसेंबर पूर्वीच म्हणजे अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल, अशा प्रकारचा विस्तार होईल असा आमचा अंदाज आहे.
सर, कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्यावरती.
कल्याणच्या सत्र न्यायालयाचा मी आभार व्यक्त करतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या माध्यमातून सुरू झालेला दुर्गाडी किल्ल्याचा जो एक आंदोलनाची भूमिका शिवसेनेनं आणि त्या तत्कालीन आमचे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा लढा चालू केला आणि जसा मलंगगड तशाच पद्धतीनं ह्या दुर्गाडी किल्ल्याचं आंदोलन चालू झालं. घंटानाद त्या ठिकाणी दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू संस्थेच्या वतीने आणि प्रामुख्याने शिवसेनेच्या वतीने दरवर्षी केला जातो आणि त्याला यश आलेलं आहे. माननीय न्यायालयामध्ये जी काही कागदपत्राची छाननी झाली त्या छाननीच्या आधारे कालच न्यायालयानं संपूर्णतः हा किल्ल्याचा किल्ला व किल्ल्याचा परिसर राज्य शासनाच्या मालकीचा असल्याचं नमूद केलं आणि फक्त आणि फक्त हिंदू संघटनेनं आणि प्रामुख्याने शिवसेनेनं जी भूमिका घेतली ती भूमिका अतिशय योग्य होती, या निकालाच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आता आमचा दुर्गाडी किल्ला झालेला आहे, पुढे मलंगगडाला सुद्धा तसा न्याय मिळेल न्याय देवतेच्या माध्यमातून याची आम्हाला खात्री आहे.
असं वाटतं.
त्या बाबतीत मला काही कल्पना नाहीये, परंतु मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की अधिवेशनाच्या आधी हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे आणि निश्चितपणे ते एकदा जे बोलतात ते करतात.
शिवसेनेचा पोर्टफोलिओ कसा असेल?
त्या बाबतीत मला काही कल्पना नाही. शिंदे साहेब तुम्हाला त्या बाबतीतली माहिती देतील.
ओके.